अरे माझे पुत्र गेल्यानंतर मला माझे पाच पती आधार आहेत, पण या अश्वत्थाम्याच्या आईला दुसरा कोणता आधार नाही देवा. असं कर, याला सोडून दे देवा. भीमदादा म्हणाले, नाही नाही कृष्णा, इसे छोडना मत, मार डालना, मी याला मारून टाकतो. धर्मराज आवरायचे भीमाला, भीमबाया नीचे बैठो. आता भगवान श्रीकृष्णाभोवती पेचच पडला, काय करावं? द्रौपदीच्या मते हा याला सोडून द्या आणि भीमाच्या मते हा मेला पाहिजे, मग काय करावं? म्हणून भगवान श्रीकृष्णाने एक युक्ती केली. अश्वत्थामा हा ब्राह्मण आहे, वरिष्ठ आहे आणि मोठा आहे. मोठ्याची जर मोठ्याचा जर अपमान झाला मोठ्याचा जर अपमान झाला तर तो अपमान मोठ्या माणसाला मरणापेक्षाही जास्त दुःख देत असते. मोठ्या माणसाचा अपमान झाला तर मरणापेक्षाही जास्त दुःख देत असते. म्हणून श्रीकृष्णाने युक्ती केली, या अश्वत्थाम्याला अपमान करून याला शिबिराच्या बाहेर सोडून द्यायचं. म्हणून मुंडन केलं अश्वत्थाम्याचं, अर्ध मुंडन केलं, अर्धी भुई काढली आणि लात मारली पाठीमागून भीमाने. कुठं मारली ते तुम्ही समजून घ्या. आणि शिबिराच्या बाहेर सोडलं.